श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना आणि याच महिन्यात श्रावणी सोमवारच्या निमित्तानं भाविक शंभू महादेवाची आराधना करतात. नेमकं हेच औचित्य साधून आपण महाराष्ट्र वनच्या प्रेक्षकांसाठी खास ग्रामीण भागातील वैशिष्ट्यपूर्ण अशा महादेव मंदिरांना भेटी देणार आहोत. आज आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील तडवळे संमत वाघोली या गावच्या महादेव मंदिराला भेट देणार आहोत, जे श्री रामेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. सातारा लोणंद रस्त्यावरती आदर्की फाट्याच्या लोणंद बाजूला पुढे शंभर दोनशे मीटर अंतरावर तडवळे गावाची स्वागत कमान लक्ष वेधून घेते. याच कमा याच कमानीतून पुढे तडवळे गावाकडे निघाले की पुन्हा पाचशे मीटरवर रस्त्याच्या उजव्या बाजूला श्री रामेश्वर मंदिर असा बोर्ड दिसतो. इथं आपण वळलो की सुरू होतो श्री रामेश्वर मंदिराकडे जाणारा निसर्गरम्य प्रवास. रस्ता कच्चा आणि चढ उताराचा असला तरी चार चाकी गाड्याही सहज जातात आणि सोबत ऑफ रोडिंगचा फीलही येतो. एक टेकडी उतरली की समोर दिसते श्री रामेश्वर मंदिराचे ते खोरे. दोन डोंगर रांगांच्या मध्ये हे मंदिर वसले आहे. जातानाच अनेक तलाव जे या पावसाळ्यात पूर्ण भरले आहेत ते नजरेस आनंद देतात. चारी बाजूने डोंगर टेकड्या, एका बाजूला दरी, दोन तलाव आणि भोवताली सहा कुंड असे निसर्गाच्या कुशीत श्री रामेश्वर तीर्थस्थान भाविकांचे आकर्षण बनले आहे. मंदिर हेमाडपंथी असून सभोवताली तटबंदी, आत ओवरी आणि मग आतल्या आतल्या बाजूला मंदिराचा देखणा परिसर. काही पायऱ्या उतरून खाली दगडी महाद्वारातून आत गेल्यावर श्री रामेश्वर मंदिर दृष्टीपथात येते. इथूनही पुन्हा मंदिराच्या प्रांगणात एक उंच अशी दीपमाळ, समोर नंदी मंडप लक्ष वेधून घेतो. इथूनच मंदिराचा नजारा सुखवणारा दिसतो. मुख्य मंदिर हे याच नंदी मंडपाच्या बरोबर समोर आहे. हे मंदिर ही पुरातन आणि प्राचीन आहे. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. सभा मंडपात भगवान श्री गणेश आणि देवीची मूर्ती आहे, तर गाभाऱ्यात श्री रामेश्वर शिवलिंग आहे. या शिवपिंडीवरील शाळुंका आकाराने मोठी आहे. श्रावणात येथे दर्शनासाठी भाविकांचा अखंड राबता सुरू असतो. तर तडवळे गावाच्या वतीने शेवटच्या सोमवारी भंडाराही आयोजित केला जातो.
हे मंदिर पुरातन असून मंदिराच्या खाली व बाजूला पाण्याचे कुंड आणि झरे आहेत. यातून अविरत पाणी वाहत असते. यापैकी एका कुंडाजवळ शिलालेख कोरलेला असून याच्यावरती अभ्यास होणं गरजेचं आहे. यामुळे या मंदिराच्या इतिहासाबाबत अधिक उलगडा होईल. मंदिराच्या सभोवतालचा निसर्गरम्य परिसर भाविकांना मोहित करतो. म्हणूनच श्रावणात भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी रामेश्वराच्या दर्शनाला गर्दी करतात. तर या श्रावणात तुम्हीही वेळ काढून श्री रामेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी.